पांडा रेडी झाला. आणि तुम्ही कॅट आणि डॉग कुठले पण प्राणी बनवू शकता. हाय फ्रेंड्स, आज तुम्हाला स्वागत करते मी All About Jiu मध्ये. शिकवणार आहे एक मस्त ग्रीटिंग कार्ड टीचर्स डे साठी. सगळ्यांना माहिती आहे की जेव्हा आपण ग्रीटिंग कार्ड बनवतो एकदम घाण बनतं, पण हा जो ग्रीटिंग कार्ड मी तुम्हाला दाखवते तो खूप मस्त आणि खूप इझी पण आहे माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी पण. चला आता पहिला तुम्हाला A4 साईजचा पेपर पाहिजे. आता स्लीपिंग लाईन मध्ये पहिला पाहिजे. असं आता करायचं. तर मी एक्स काढून देते. आता इकडे दोन एक्स काढायचे, लाईट पण. हे असं आपल्याला लास्टला इरेज करायचं. आता कट करायचं. हे दोन एक्सला कट, हे एक्सला नाही कट करायचं, हा स्क्वेअरला कट करायचं. चला असं कट करायचं, फक्त एक्स साईडलाच कट करायचं. आता ह्यांना बाजूला ठेवायचं, कचऱ्याच्या डब्यात ना फेकायचं. चलो.
पांडा रेडी झालाय आणि तुम्ही एकदम सेम टू सेम बनवू शकता. रॅबिट पण. हे दोन झाले आहे आणि तुम्ही कॅट आणि डॉग कुठले पण प्राणी बनवू शकतात. फक्त सेम टू सेम असं करायचं आणि कान कसं पण बनवा. तुम्हाला सगळ्यांना हॅपी Teacher's Day. Bye.